श्री दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळख असलेल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे गेल्या सत्तावीस वर्षापासून ठेवीदार, सभासद, ग्राहक आणि ग्रामस्थांच्या विश्वासाच्या जोरावर सत्तावीस वर्षात ऐंशी कोटी ठेवींकडे वाटचाल करत असलेल्या श्री दत्तराज ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेनं आपली पाचवी शाखा शिरोळ तालुक्यातील नांदणी येथे सुरू केली. या शाखेचं उद्घाटन नांदणी मठाचे परमपूज्य जगद्गुरू स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी परमपूज्य जगद्गुरू स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांनी फीत सोडून नवीन शाखेचा शुभारंभ करून शुभाशीर्वाद दिले. यावेळी सहकार भारती प्रदेश पतसंस्था प्रकोष्ठ प्रमुख सागर चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना सागर चौगुले म्हणाले, श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री दत्तराज पतसंस्थेनं आपल्या गावाबरोबर परिसरातील बारा बलुतेदारांची आर्थिक उन्नती व्हावी, तसेच सभासद आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे, यासाठी संस्थेनं अनेक योजना राबवून महापूर, कोरोना यासारख्या भयंकर परिस्थितीत देखील सभासद, ग्राहक, ठेवीदार आणि नागरिकांना मदतीचा हात देऊन मायेची सावली दिली आहे. पतसंस्थेच्या माध्यमातून अनेकांना उद्योगासाठी चालना देऊन गरजूंना मदतीचा हात देणारी पतसंस्था म्हणून श्री दत्तराज पतसंस्थेकडे पाहिलं जातं आणि याच विश्वासाच्या जोरावर संस्थेचा कोल्हापूर जिल्ह्यासोबतच सांगली जिल्ह्यात देखील लवकरच विस्तार वाढेल असा ठाम विश्वास सागर चौगुले यांनी व्यक्त केला. यावेळी स्वागत व प्रास्ताविक करताना चेअरमन हर्षद पुजारी म्हणाले, सभासदांचा विश्वास आणि संचालक मंडळाचं नेटकं नियोजन आणि कर्मचाऱ्यांच्या पारदर्शक कारभारामुळे संस्थेच्या चार शाखा अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू असून संस्थेनं सत्तर कोटी ठेवींचा टप्पा ओलांडला असून सभासद, ठेवीदार आणि ग्राहकांच्या विश्वासाच्या जोरावर संस्था लवकरच शंभर कोटी ठेवीचा टप्पा पार करेल. गेल्या सत्तावीस वर्षात सभासदांनी दाखवलेला विश्वास यापुढे देखील कायम राहील असं सांगून नांदणी हे गाव कर्तृत्ववान नागरिकांचं गाव असून या गावातील आणि आसपासच्या गावातील नागरिकांची आपली हक्काची पतसंस्था म्हणून श्री दत्तराज पतसंस्था नावारूपास येईल असा विश्वास चेअरमन पुजारी यांनी व्यक्त केला. यावेळी व्हाईस चेअरमन राजू उर्फ विष्णू पुजारी, संचालक बाळासो बरगाले, वैभव पुजारी, अवधूत पुजारी, उदय कुलकर्णी, दिवाकर रुक्के पुजारी, सु राजेंद्र जोशी, श्रीकांत गवळी, रेवती पुजारी, संजय कोळी, संचालिका सौ स्मिता मुडशिंगे, मुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत कोडणीकर, नांदणी शाखा सल्लागार मुकुंद जोशी, सत्तार पटेल, अण्णासाहेब भगाटे, राजेश पाटील, बाळासो शंकेश्वरे, वसंत कारंडे आदींसह ग्रामस्थ आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार श्री दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.